मराठा आरक्षण आणि महादेव जानकर यांच्यावरून माजी मंत्री जयंत पाटील यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. सरकारने न्यायालयात मराठा आरक्षणाबाबतीत वेळ मागून घेतली आहे. यावरून सरकारला मराठा आरक्षण बाबतीत टाळाटाळ करायची आहे, असा आरोप जयंत पाटील यांनी केला आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीत सरकारने न्यायालयात वेळेवर भूमिका मांडली पाहिजे. राज्य सरकार का टाळाटाळ करते हेच कळत नाही. खरं म्हणजे मराठा समाजाचे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाल्यानंतर खरं म्हणजे आत्तापर्यंत ह्या प्रश्नाचा अभ्यास करून सरकारची भूमिका स्वयंस्पष्ट सरकारने मांडणं गरजेचं होतं. आज न्यायालय सरकारला फटकारतायत, याचा अर्थ जाहीर आहे की सरकारला मराठा आरक्षणाच्या बाबतीत टाळाटाळ करायची आहे.
तर भगवानगडावर मंत्री महादेव जानकर यांनी केलेले विधान म्हणजे त्यांचे आसन डळमळीत झाले आहे. तसेच धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री यांच्या बाबतीत केलेले विधान बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री जानकर यांना नारळ देऊन घरी पाठवण्याचे आवाहन जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री यांना दिलंय.
जानकरांनी किती खालच्या पातळीवर जायचं आणि कोणत्या पद्धतीनं टीका करायची ही सगळीच पातळी सोडून का जानकर वागले हे सगळ्या जगाला माहिती आहे. जानकरांनी इतक्या खालच्या शब्दांचा वापर करणं आणि आपली पातळी सोडणं याचा अर्थ जानकरांचं आसन डळमळीत झालेलं आहे. त्यांना धनगरांना आरक्षण मिळवून देता येत नाही, ते थोडंसं बाजूला करावं आणि विषयांतर करावं म्हणूनच जानकर असे टोकाचं वागतायत. खरं म्हणजे धनंजय मुंडेंच्या बाबतीतही ते म्हटले की मुख्यमंत्र्यांच्या आणि धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांनी केलेलं विधान, मला वाटतं आता मुख्यमंत्र्यांना आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळात ला एक सहकारी मुख्यमंत्र्यांनी चमचे ठेवलेले आहेत असं जर म्हणत असेल तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी आता जानकरांना लवकर नारळ देण्याची गरज आहे.
SBN Maharashtra, Sangli.